नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. वादग्रस्त प्रशिक्षणार्थी IAS Pooja Khedkar यांच्या विरोधात UPSCने FIR दाखल करण्याचा निर्णय घेतला. त्यावर राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचे आमदार Rohit Pawar यांनी एक्सवर पोस्ट शेअर करत व्यवस्थेला लागलेली कीड दूर करण्यासाठी सरकार आत्ता तरी पुढाकार घेणार का, असा सवाल राज्य सरकारला विचारलाय. वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्याबाबत रोज धक्कादायक प्रकार उघडकीस येत असताना UPSCने त्यांच्यावर FIR दाखल केलाय. त्याचबरोबर त्यांना कारणे दाखवा नोटीसही बजावली आहे. याबाबत राजकीय क्षेत्रातून देखील प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झाली असून राष्ट्रवादी sharadpawar गटाचे आमदार Rohit Pawar यांनी एक्सवर एक पोस्ट लिहिली. त्यावर Rohit Pawar म्हणतात, पूजा खेडकर प्रकरणाच्या निमित्तानं UPSCच्या पारदर्शकतेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. असं होत असेल तर UPSCकडून दरवर्षी निवड झालेल्यांमध्ये उघड न झालेल्या अनेक पूजा खेडकर का असणार नाहीत? मला वाटतं या निमित्ताने बोगस भरती शोधून त्याच्या विरोधात कठोर कारवाई झाली पाहिजे, तरच पात्र आणि खऱ्या गुणवंतांना न्याय मिळेल. नाहीतरी वाळवी लागलेल्या संपूर्ण सिस्टीम आज सर्वसामान्य माणसांना पोखरत असल्याचं दुर्दैवानं बघत बसावं लागतंय. त्यामुळं व्यवस्थेला लागलेली कीड कायमची दूर करण्यासाठी आता तरी सरकार पुढाकार घेणार का, असा सवाल रोहित पवारांनी एक्सच्या माध्यमातून उपस्थित केला आहे.